नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अंश भैया रत्नपारखी यांचा वाढदिवस तपोवन रोड येथे बालघर प्रकल्प येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बालघर प्रकल्पातील मुलामुलींना शालेय साहित्य तसेच जेवणाचा आस्वाद देखील देण्यात आला. अंश भैया रत्नपारखी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले. तसेच रक्तदान तसेच गौशाळेत चारा वाटप देखील करण्यात आलं. यावेळी संजय जिजे, मनोज प्रभुणे, सचिन रत्नपारखी, अभिजित हराळे, ऋतिक पाटील, शिरीष प्रभुणे, आयुष प्रभुणे, यश पाठक उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अंश रत्नपारखी याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वजण बालगृह प्रकल्प येथे त्याचा वाढदिवस अत्यंत उत्स्फूर्तपणे इथे साजरा केला आणि आम्ही सर्व जणांनी त्याला मनापासून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर प्रकल्पामधील जे बाल गोपाल आहे, जे अनाथ मुलं आहेत, त्यांनी सुद्धा मनापासून त्याला शुभेच्छा पण दिल्या आणि त्याला दुवा पण दिली. मी समाजामधील जे तरुण मुलं आहे त्यांना मला एकच सांगणं आहे की अंश रत्नपारखीने ज्या पद्धतीने त्याचा वाढदिवस साजरा केला, आपण सुद्धा अशाच पद्धतीने आपला वाढदिवस साजरा करा. कारण समाजामध्ये ही जी काही गोरगरीब मुलं आहे, ही जी वंचित मुलं आहे, यांना आपली गरज आहे. हे डीजे, फ्लेक्स याला फाटा देऊन अंशनी या समाजाला एक चांगला दिशा आणि एक समाजातील जे तरुण मुलं आहे त्यांना त्यांनी एक चांगला एक धडा दिला असं म्हणू आपण. तरी आम्ही सर्वजण परत अंशचे मनापासून त्याचं कौतुक करतो की त्याच्या मनामध्ये ही भावना निर्माण झाली की त्याच्या आईवडिलाचे त्याच्यावर झालेले संस्कार आहे. म्हणून आम्ही परत एकदा त्याला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आज माझा वाढदिवस मी बालगृह प्रकल्पामध्ये साजरा केला आहे. तर मी माझ्या सर्व मित्रांना आवाहन करतो की सर्वांनी इथं यावा आणि वाढदिवस साजरा करावा, ही माझी नम्र विनंती.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.